बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर त्यांच्या मुंबईतील घरात चाकू हल्ला झाल्याचा प्रकार आज पहाटे घडलाय. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
जानकारी दी हुई है ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं. पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालू आहे.
सुरक्षित राहिलं नाही.
मला असं वाटतं
आणि marathi
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित mumbai आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे mumbai असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते. पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.